सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 14 जानेवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. बाजार समित्या बंद करण्यासाठी काही शक्ती प्रयत्नशील, मंत्री मकरंद पाटील. कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकरी, व्यापारी, कष्टकरी या घटकाशी निगडीत असलेली संस्था आहे. या संस्था टिकल्या पाहिजेत, परंतु बाजार समित्या बंद करण्यासाठी काही शक्ती धोरण आखत आहेत, अशी टीका मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीचा नामोल्लेख टाळत केली. कोरेगाव बाजार समितीला आपण मंत्री म्हणून सर्व ते सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी कोरेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या येथे उद्घाटनावेळी केली. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक UBI हजेरी बंधनकारक, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांचा आदेश. ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा जलद मिळाव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने ठोस पावले उचलण्यात येत आहेत. मात्र काही ठिकाणी वैद्यकीय अधिकारी कर्मचारी वेळेत उपस्थित राहत नसल्याचे तक्रारी येत असल्याने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी आरोग्य विभागातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना बायोमेट्रिक UBI हजेरी बंधनकारक केली आहे. हजेरी नसल्यास संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा नागराजन यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदणी करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. 7/12 उतारा, पीक कर्ज, पीक विमा, जमीन खरेदी विक्री, ऊन वारा पावसामुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई यांचा लाभ ई पीक नोंदणीमुळे शेतकऱ्यांना मिळू शकतो. ही नोंदणी न केल्यास त्यांना शासकीय योजनेचा फायदा मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी नोंदणी करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले आहे. कलावंताने स्वतंत्रपणे भूमिका घ्याव्यात, अभिनेते किरण माने जागतिक मराठी संमेलनात केले वक्तव्य. आज कोणत्याही सामाजिक विषयावर सोशल मीडियातून भूमिका मांडताना नेहमी असे वाटते की कलावंताने सत्तेसमोर किंवा व्यवस्थेसमोर मान झुकवता कामा नये. कलावंत स्वतंत्र प्रज्ञेचा स्वाभिमानी आणि आपल्या कलेशी प्रामाणिक असायला हवा, असे विचार अभिनेते किरण माने यांनी शोध मराठी मनाचा 20व्या जागतिक मराठी संमेलन प्रसंगी आयोजित मुलाखतीत केले. ज्येष्ठ पत्रकार विजय चोमर यांनी प्रकट मुलाखतीतून किरण माने यांचा प्रवास उलगडून दाखवला. निवृत्त न्यायाधीशांचे घर फोडले, सुमारे 9 लाखांचा मुद्देमाल लंपास. अज्ञात चोरट्यांनी निवृत्त न्यायाधीशांचे घर फोडून सुमारे 9 लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची फिर्याद फलटण शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. दिनांक 2 ते 12 जानेवारी दरम्यान लक्ष्मीनगर फलटण, तालुका फलटण येथील सेवानिवृत्त न्यायाधीश विनायक हरिबा अभंग यांच्या राहत्या घराच्या खिडकीचे एक लोखंडी गज अज्ञात चोरट्यांनी कापून घरातील 8,83,000 रुपये किमतीचे दागिने, रोख रक्कम घरफोडी करून चोरून नेले आहेत. सुरवडी तालुका फलटण येथील नीरा उजव्या कालव्यावरील पुलाचा भराव खचला, पुलावरील वाहतूक बनली धोकादायक. सुरवडी तालुका फलटण गावच्या हद्दीतून वाहणाऱ्या नीरा उजव्या कालव्यावरील पुलाचा भराव दोन्ही बाजूने खचल्याने या पुलावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. 2 दिवसापूर्वी याच खचलेल्या पुलावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॉलीचे चाक गेल्याने एक ट्रॉली कालव्यामध्ये पडल्याची घटना घडली आहे. संबंधित विभागाने या पुलाची तात्काळ दुरुस्ती केली नाही तर भविष्यात येथे मोठा अपघात होण्याची शक्यता वाहनधारक व स्थानिक ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे. कराडजवळ अपघातात पाल यात्रेवरून परतणारा भाविक ठार. भरधाव दुचाकीची दुभाजकाला धडक होऊन झालेल्या अपघातात पाल यात्रेला गेला भाविक जागीच ठार झाला. अविनाश आनंदा लोंढे, वय 30, राहणार बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर असे व्यक्तीचे नाव आहे. कराड तालुक्यातील नारायणवाडी गावच्या हद्दीत रविवारी दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. नारळवाडी तालुका पाटण येथील बिबट्याचे पिल्लू आईच्या कुशीत. नारळवाडी तालुका पाटण येथील बाग नावाच्या शिवारात रविवारी दुपारी 3च्या सुमारास ऊसतोड कामगारांना दिसलेला बिबट्याचा बछडा वन विभागाने क्रेटमध्ये ठेवला होता. बिबट्याची मादी मध्यरात्री 12:15च्या सुमारास येथे आली आणि आपल्या बिबट्याला उचलून घेऊन गेली. साताऱ्यात पश्चिम भागात 16 व 17 जानेवारी रोजी 2 दिवस पाणी नाही. कास तलावाला मोठ्या प्रमाणात लागलेली गळती व सांबरवाडी पॉवर हाऊस येथील पाईपलाईन शिफ्टिंगचे काम यामुळे 16 व 17 जानेवारी रोजी शहराच्या पश्चिम भागाला होणारा पाणीपुरवठा होऊ शकणार नाही, अशी माहिती पालिका प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. मांढरदेवी येथील काळूबाईच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मांढरदेवी येथील काळूबाई देवीच्या दर्शनाला यात्रेच्या मुख्य दिवशी सोमवारी लाखो भाविकांनी हजेरी लावली. काळूबाईच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. आई काळूबाईच्या नावाने चांगभल्याच्या गजरात भाविकांनी मांढरगड परिसर दणाणून सोडला. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.